काही दिवस बातम्यांपासून दूर असलेली सीमा हैदर आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. आपल्या समर्थकांना सीमा हैदरने आनंदाची बातमी दिली आहे. सोशल मीडियावर सीमा हैदरचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि यामध्ये सीमाने आपण गरोदर असल्याचं पती सचिन मीणा आणि आपल्या फॉलोअर्सनाही सांगितलेलं आहे. 4 मुलांसह पाकिस्तानातून ग्रेटर नोएडाला बेकायदेशीरपणे पळून आलेली सीमा आता पाचव्यांदा गरोदर आहे. सीमा 7 महिन्यांची गरोदर आहे. प्रेग्नन्सी किटचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत सीमाने आपल्या गरोदरपणाचा खुलासा केला आहे. सीमा गरोदर असल्याच्या बातम्या बरेच दिवस ऐकायला येत होत्या, पण त्याला कोणताही स्पष्टीकरण मिळालेलं नव्हतं. आता सीमाने स्वतः गरोदर असल्याचं जाहीर केलं आहे. प्रेग्नन्सी किट सचिन मीणाला दाखवतात. हे पाहून सचिन आनंदाने हो का असं म्हणतो. व्हिडिओमध्ये सीमाचं बेबी बम्प स्पष्ट दिसत आहे. ती 7 महिन्यांची गरोदर असून नवीन वर्षात घरी नवीन पाहुणा येणार आहे. पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये प्रथम प्रेग्नन्सी किट सचिन समोर धरते आणि हे पाहून सचिनला अतिशय आनंद होतो. इतके दिवस हा विषय सगळ्यांसमोर सांगितला नव्हता. याचं कारण आहे वाईट नजर लागू नये म्हणून आम्ही सांगितलं नाही. गरोदरपणाच्या सुरुवातीला आरोग्य थोडं बिघडत होते. आरोग्य सुधारल्यानंतर सर्व गोष्टी वापरकर्त्यांसमोर मांडण्याचा सीमाने विचार केला. सीमा गरोदर असल्याचं सचिन आणि त्याचे वडील यांनीही स्पष्ट केलंय. हात पाहून मूल कोणते हे सांगू शकतो. सीमाला मुलगा होणार आहे, आमच्या घरी नातू येणार आहे असं सीमाचे सासरे म्हणालेत. सीमा हैदरने 2023मध्ये नेपाळमार्गे भारतात बेकायदेशीरपणे प्रवेश केला. सीमा ऑनलाईन माध्यमातून सचिनला भेटली होती. मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. सीमा सचिनसाठी आपले घर आणि कुटुंब सोडून नेपाळमार्गे भारतात आली होती. तेव्हापासून seema haider भारत आणि पाकिस्तानात चर्चेचा विषय झाली आहे. पोलिसांनी सीमाला ताब्यात घेऊन चौकशी करून सोडलं होतं. सीमा आणि सचिनच्या नात्याला अनेकांनी विरोध केला असला तरी हे जोडपे सर्व काही संकटांना तोंड देत उभं राहिलेलं आहे. सीमा आपले भारतीय पती सचिनसोबत सोशल मीडियावर सक्रिय आहे. आपल्या आयुष्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी शेअर करत असते. सीमा हैदरचे पाकिस्तानात आधीच लग्न झाले होते. आधीच 4 मुले आहेत. पती गुलाम हैदर यांना पाकिस्तानात सोडून 4 मुलांसह सीमा भारतात आली. आता सीमा गरोदर असल्याची बातमी सीमाच्या माहेरी कळावी म्हणून व्हिडिओ शेअर केल्याचं सचिननं सांगितलं. तसेच आपल्या कृत्यावर टीका करणाऱ्यांना सचिनने प्रत्युत्तर दिलं आहे.